श्री जगदंबा देवी मंदिर येथील यात्रा महोत्सव दिनांक 2/4/2025 रोजी संपन्न होत आहे. या प्रसंगी मंदिराचे गुरु राजू राजेश यांनी सांगितले की हे मंदिर महाराष्ट्रातील पहिले असे मंदिर आहे की जेथे साडेतीन शक्तिपीठ आहे. तसेच त्यांनी या मंदिराचा असलेला इतिहाससुद्धा सांगितला. त्यानंतर यात्रा कमिटीचे सर्व सदस्य. गुरु, ह्या मंदिराला नदीवरची देवी म्हणतात. काय इतिहास आहे या मंदिराचा?
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभो निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. वैजापूर शहराच्या पश्चिमेस नारंगी सारंगी संगमाच्या जवळ टेकडा एका टेकावरती असलेलं हे वैजापूरचं ग्रामदैवत साडेतीन शक्तिपीठ, माहूर, तुळजापूर, कोल्हापूर आणि वणी असं साडेतीन शक्तिपीठ असलेलं हे जगदंबा देवीचं मंदिर आहे. या ठिकाणी आमचे मूळ पुरुष मूळचे माहूरचे त्र्यंबकराज म्हणून संत 15व्या शतकात होऊन गेले. त्यांनी तुळजापूर, कोल्हापूर, वणी आणि पुन्हा माहूर अशी सतत पायी वारी केली आणि ती वारी करत असताना तुळजापूरला 7 वर्ष उपासना करून तुळजापूरची आरती त्यांनीच रचली तुळजापूर भवानीची. त्यानंतर सप्तशृंगी देवीने त्यांना मस्तकावर हात ठेवून आशीर्वाद दिला. त्र्यंबकेश्वरांनी 5 वचनं सांगितले, त्याचा बाळबोध नावाचा ग्रंथ त्यांनी 5000 श्लोकांचा तयार केला आणि सगळ्या चारी पीठांच्या आरत्या त्यांनी रचल्या. असे हे त्र्यंबकराज संत वैजापूरून सप्तशृंगीकडे जात असताना वार्धक्य काळांनी त्यांचा प्रवास त्यांना होईना आणि भगवतीने सांगितलं की आजपर्यंत तू आमच्यासाठी आलास, आता तुझ्याकडनं येणं शक्य नाही, म्हणून आम्ही आज तुझ्यासाठी प्रत्यक्ष तिथे तू आहेस तिथे थांब, तिथे आम्ही येत आहोत. आणि ह्या स्वयंभू मूर्ती ह्या स्थानावर त्यांनी दृष्टांत दिल्याप्रमाणे प्रकट झालेले आहे. माहूर, तुळजापूर आणि वणीची पूर्ण मूर्ती इथे होती आणि कोल्हापूरचा तांदळा होता. जीर्णोद्धारामध्ये त्या कोल्हापूरची पूर्ण मूर्ती करून पुन्हा विधिवत प्राणप्रतिष्ठा करण्यात आलेलं पूर्ण महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठं एकत्र असलेलं हे वैजापुरातील एकमेव असं मंदिर आहे. याला आज 15व्या शतकातले मूळ पुरुष असलेले आमचे त्र्यंबकराय आणि त्यांच्यापासून ही आमची 11वी पिढी, एक पिढी 60 वर्षाची जरी धरली तरी 400 ते 450 वर्ष जुनं असं हे मंदिर आहे. मंदिराच्या दीपमाळीवरती शके 1626 ला ही दीपमाळ निर्माण केली असा त्याच्यावरती शिलालेख आहे आणि त्यापूर्वीचं हे मंदिर आहे.
या ठिकाणी नवरात्रात आणि ह्या चैत्र शुद्ध पंचमीला महोत्सव भरत असतो.
इथं यात्रा महोत्सवाला काय काय नियोजन करण्यात आलेले आहे?
या महोत्सव
जय जगदंब, जय जगदंब, जय जगदंब. चैत्र शुद्ध पंचमी 2/4/2025 रोजी पालखी मिरवणूक निघणार आहे आणि 1/2/2025 रोजी या ठिकाणी होम हवन पूजा असणार आहे. 2 तारखेला बुधवार रोजी पालखी मिरवणुकीचे नियोजन थोडक्यात सांगतो की आपण ही पालखी भाटिया गल्ली राजू राजेश आपल्या देवी मंदिराचे जे गुरु आहे त्यांच्या घरून ती पालखी निघत असते. तिथून पालखीला सुरुवात होणार आहे 2 तारखेला दुपारी 4:30 वाजता. वैजापूर शहराचे पोलीस पाटील आहे जे पूर्वीपासूनचे, त्यांच्या हाताने नारळ फुटून पालखीला सुरुवात होते. पालखीमध्ये असणारे पथकं मुंबईतील प्रसिद्ध असलेले मलखांब असं हे पथक त्याच्यामध्ये प्रमुख आकर्षण म्हणून असणार आहे. त्यानंतर दुसरं पथक जे आहे ते कालीमातेचं, म्हणजे कालीमातेचं एक देखावा आहे. तिसरं पथक असं आहे की गोंधळी, जर तुळजापूरला जे गोंधळ होतो ते परडी घेऊन जे गोंधळी नाचतात ते मुलं आणि मुली गोंधळीमध्ये असणार आहे. त्यानंतर राधाकृष्णाचा एक देखावा आहे. आणि सर्वात मुख्य आकर्षण असलेलं आपला छावा पिक्चर आत्ताच झालेला आहे, पूर्ण महाराष्ट्रात काय पूर्ण भारतात गाजलेला आहे. त्या पिक्चरमधील एक छावा म्हणून एक देखावा, सजीव देखावा देखील या पालखी मिरवणुकीमध्ये असणार आहे. तरी पूर्ण वैजापूर शहराला व तालुक्याला एकच विनंती आहे की पालखीमध्ये सर्वांनी सहभागी व्हायचं आहे व पालखीची शोभा वाढवायची आहे. आणि वैजापूर शहरातील सर्व बँड पथकं या ठिकाणी त्यांचा मुकाबला होत असतो आणि त्यांचाही सहभाग असतो. जय जगदंब, जय जगदंब.